वेडी ही माया, लाडक्या बहिणीची वेडी ही माया, सत्तेवर बसविले तीन भाऊराया. लाडक्या बहिणीची वेडी ही माया, सत्तेवर बसविले तीन भाऊराया. पण आता तरी येईल का त्यांना दया, देऊन हमी भाव खुलवतील का शेतकरी भाऊजीची काया, देऊन हमी भाव खुलवतील का शेतकरी भाऊजीची काया. रचना ठेवतोय आपल्या समोर. लेकरू मी शेतकऱ्याचं मांडतो व्यथा काळ्या आईच्या, लेकरू मी शेतकऱ्याचं मांडतो व्यथा काळ्या आईच्या, शब्दात मांडतो मी वेदना शेती मातीच्या, शब्दात मांडतो मी वेदना शेती मातीच्या. रचना आहे हमीभाव. रडण्यात गेल्या पिढ्यान पिढ्या, सूर्य हमी भावाचा दिसला नाही. रडण्यात गेल्या पिढ्यान पिढ्या, सूर्य हमी भावाचा दिसला नाही. नाही मिळाले कधी कष्टाचे मोल, आयुष्यात वेदना डाव संपला नाही, आयुष्यात वेदना डाव संपला नाही. जाळूनी रक्त ओतूनी कष्ट, राबतो शेतात बाप शेतकरी. पिकवितो काळ्या राणी, पिकवितो सोनं काळ्या राणी, बेईमान भाव नी हातावर तुरी, बेईमान भाव नी हातावर तुरी. पिढ्यान पिढ्या भोगुनी सत्ता, कलियुगी राजे झाले मालामाल. पिढ्यान पिढ्या भोगुनी सत्ता, कलियुगी झाले मालामाल. अरे खाणाऱ्याच्या ताटी देण्यास स्वस्त, खाणाऱ्याच्या ताटी देण्यास स्वस्त, शेतकऱ्याचे करतात येथे सदैव हाल, शेतकऱ्याचे येथे करतात सदैव हाल. आसमानी सुलतानी संकटाशी लढतो, काळ्या राणी आम्ही सोनं पिकवितो. आम्हाला संकट एक नसतात. आसमानी सुलतानी संकटाशी लढतो, काळ्या राणी सोनं पिकवितो. दोन पस-, पैसे दिसता डोळ्यासमोर, दोन पैसे दिसता डोळ्यासमोर, कलियुगाचा राजा रात्रीत निर्यात बंदीचा आदेश काढतो, रात्रीत निर्यात बंदीचा आदेश काढतो. आम्हाला काही नकोय, आम्हाला काय हवंय? जर दिला हमी भाव शेतीमालास, जर दिला हमी भाव शेतीमालास, तरच होईल देशाचा विकास. अरे जर दिला हमी भाव शेतीमालास, तरच होईल देशाचा विकास. नको आम्हाला तुमच्या अनुदानाचा फास, नको आम्हाला तुमच्या अनुदानाचा फास. सरकार द्या आणि द्या फक्त हमी भाव आमच्या पिकास, द्या आणि द्या फक्त हमी भाव आमच्या पिकास. मनस्वी धन्यवाद.